पारदेश्वर फार्मर प्रोडूसर कंपनीचे उद्घाटन कुलगुरूंच्या हस्ते संपन्न. पारदेश्वर फार्मर प्रोडूसर कंपनी व सेंद्रिय भाजीपाला उत्पादक ग्रुप परभणी यांच्या वतीने बाळासाहेब ठाकरे कमानीच्या बाजूला लड्डा कॉम्प्लेक्स, जिंतूर रोड, परभणी येथे भाजीवाल्यांच्या शॉपीचं उद्घाटन आज डॉक्टर इंद्रामणी कुलगुरू, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ यांच्या हस्ते झालाय. डॉक्टर प्रताप काळे, अप्पर जिल्हाधिकारी, उपमुख्य कार्यकारी अधिकारी ओमप्रकाश यादव, ॲडव्होकेट अशोक सोनी, दत्तू शेवाळे, उपविभागीय अधिकारी अनिल गवळी, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी रवी हरणे, उपविभागीय कृषी अधिकारी डॉक्टर प्रशांत भोसले, कृषी विज्ञान केंद्र परभणी कृषी विज्ञान केंद्र परभणी डॉक्टर नागेश लखमावार, जिल्हा शल्य चिकित्सक, तालुका कृषी अधिकारी नित्यानंद काळे, प्रगतशील शेतकरी पंडित थोरात आदींची प्रमुख उपस्थिती होती. या संकल्पनेचं महत्त्व असं आहे की रोज ताजा भाजीपाला, फळे, सेंद्रिय धान्य, डाळी व सर्व प्रकारचे दुग्धजन्य पदार्थ, लोणचे, मसाले, वेगवेगळ्या प्रकारच्या चटण्या, लाकडी घाण्याचे तेल, आत्मांतर्गत व महिला बचत गटांनी तयार केलेल्या सर्व प्रकारच्या पापड्या, कुरडई, खारवडी इत्यादी अन्नपदार्थ हे सर्व आपल्याला एकाच छताखाली आणि घरपोच सुद्धा मिळणार आहे. ही संकल्पना जनार्दन आवरगण, रामेश्वर साबळे, विजय जंगले तसेच भाजीपाला ग्रुपच्या सर्व सदस्यांच्या संकल्पनेतून साकारली गेली आहे. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सहाय्यक तंत्रज्ञान व्यवस्थापक आत्मा परभणी स्वाती घोडके यांनी केलं.
आमचा भाजीपाला ग्रुप आहे, अ, त्यानंतर शेती सेवा ग्रुप आहे. या ग्रुपच्या माध्यमातून आम्ही जे काही ग्राहक आहेत त्यांची अ, आदल्या दिवशी ऑर्डर घेणार, ते आम्हाला ऑर्डर देणार की कुणाला भाजीपाला पाहिजे, कुणाला फळं पाहिजेत किंवा आमचे जे ऑर्गॅनिक सगळे प्रॉडक्ट आहेत, कुणाला काय पाहिजे, किती किलो आहे, ते सगळं आम्ही त्यांच्याकडनं ऑर्डर घेणार. आणि आमचा एक मुलगा इथे असणार शॉपिंगमध्ये आणि एक मुलगा होम डिलिव्हरी देण्यासाठी दिवसभर बाहेर असणार. मग ज्यांच्या ज्या ऑर्डर आहेत त्यांना आम्ही घरपोच देणार. जसे करोनाच्या काळात आपण लोकांना घरपोच भाजीपाला आमच्या या ग्रुपनी पुरवलेला आहे, त्याप्रमाणेच आताही आम्ही ही संकल्पना मांडून घरपोच भाजीपाला देणार आहोत. कारण अ, आता जसं जे शासकीय अ, कर्मचारी आहेत, अ, ज्या महिला आहेत, त्यांना रोज रोज भाजीपाला फ्रेश आणण्यासाठी जाणं होत नाही. त्यामुळे हे घरपोच भाजीपाला अ, पोहोचवण्याची खूप चांगली संकल्पना इथे निर्माण झालेली आहे आणि ही आम्ही यशस्वीरित्या पार पाडणार अशी ग्वाही देतो.
Panjabrao Deshmukh natural farming mission सुरू झालेलं आहे. केंद्र शासनाच्या स्तरावर सुद्धा नॅचरल फार्मिंग मिशन सुरू झालेलं आहे. या अंतर्गत मोठा एरिया आता भविष्यामध्ये नैसर्गिक शेतीमध्ये कन्वर्ट होणार आहे. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे आपण सर्वांना माहिती आहे की रासायनिक जे काही अवशेष असतात अन्न अन्नामध्ये ते विषमुक्त कसे करता येईल यासाठी सर्वात चांगला उपाय म्हणजे आपण शेती कशी विषमुक्त करता यासाठी नैसर्गिक विकास हात हातात धरणं गरजेचं आहे. पण त्यासोबतच आपण बघतोय की शेतकऱ्यांना या संदर्भात पहिल्या काळामध्ये त्याची उत्पादकता कमी होते आणि सोबतच जर का तो माल आपण सर्टिफाईड केला नाही, म्हणजे प्रमाणित केला नाही, तर त्याला योग्य भाव पण मिळत नाही. तर योग्य भाव मिळण्यासाठी असे आउटलेट काढणं गरजेचं आहे. शेतकऱ्यांना ग्राहकापर्यंत जाणं गरजेचं आहे. ग्राहकांना सुद्धा या गोष्टीची आज गर आवश्यकता आहे, पण ग्राहकांना हे पण माहीत नाही की खरोखर प्रमाणित सेंद्रिय माल कुठे मिळू शकतो. यासाठी असेच जर उपक्रम कृषी विभागाच्या माध्यमातून, कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमातून राबवले तर शेतकऱ्यांना सुद्धा सेंद्रिय माल भेटेल. सेंद्रिय मालामुळे आपल्याला सगळ्या माहीतच आहे की आज ब- ब- भारतामध्ये म्हणा किंवा जगामध्ये डायबिटीससारख्या समस्या किंवा बी पीसारख्या समस्या खूप वाढलेल्या आहेत. याचं कारणच हे आहे की आपण रासायनिक पदार्थाचं आपण सेवन करत आहोत. हे कुठं थांबणं गरजेचं आहे.